नाही. पहिलं ते स्त्रीला पाठवलं आणि त्याच्यानंतर प्रभू येशू तिथं जाऊन 2 दिवस त्या शहरामध्ये, त्या गावामध्ये राहिला आणि सगळ्या लोकांना देवाच्या राज्याची कथा सांगितली. हालेलुया. तसं देव तुम्हाला नीट करल. तुम्ही पण कुणाकडे जाऊन कुणाला सांगताल का की मसीहा मला सापडलाय, येशू मला सापडलाय, माझा देव मला सापडलाय, माझा प्रभू मला सापडलाय, असं सांगणारे बनणार का? हालेलुया, हालेलुया. पापी होती, बाया पण नाराज झाल्या नाहीत पहिल्यामध्ये आणि आतामध्ये बायांना सुद्धा बदल दिसला, कारण ते धावत आले, तिच्यामध्ये ते फिलिंग्स नव्हतं, ते विचार नव्हते. एकदम धडपडत धडपडत येऊन येशूचं सांगितलं की मसीहा, मसीहा, मसीहा आलेला आहे. पहिलं वागणं, मानवी स्वभाव वेगळा होता आणि येशूला भेटल्यानंतर तिचा स्वभाव वेगळा झालेला आहे. बाया सुद्धा घाबरल्या, म्हणल्या ही पहिली नाही, ही दुसरी काही तर दिसायली, वेगळंच रूप दिसायले आणि हिनं खरं बोलत आहे. हालेलुया. सगळ्या बाया पण गोळ्या झाल्या आणि येशूची कथा येशू सोबत राहिल्या, येशू पण प्रार्थना करून घेतल्या. आणि तिथं त्याच्या पुढच्या वचनात दिलेलं आहे की सगळ्यांनी म्हणल्या की जगाला तारण देणारा हाच आहे. सगळ्या शोमरी लोकांना कबूल केलं. हे झालं कसं? त्या पापी बाईमुळे. म्हणून आपण पापी आहोत. देवाला आपल्याद्वारे काम करून अनेक शहरात, खेड्यापाड्यात अनेक असे पापी लोक जे आहेत, रोगानं, बिमारीनं, शैतानी बंधनानं जकडून आहेत, त्यांच्यापर्यंत येशू जात नाही, पण तुम्हाला नीट करून देव पाठवत. देव तेच म्हणत आहे की तुमचा फायदा काय आहे, माझा फायदा काय आहे. देवाची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे आणि आपली विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. देव पुढचा विचार करतो आणि आपण इथला राशन पाण्याचा विचार करत बसला. खायला कुठून भेटल, कपडा कुठून भेटल, काम लागते का नाही, सोनं घेणं होतंय का नाही, का असाच आयुष्य झोपडीमध्ये जातं, दुसरा मजला कधी बांधणं होईल का नाही, किती दिवस किती वर्ष ह्या माणसासोबत लग्न करून नुसतं भाड्याच्याच रूम बदला, भाड्याच्याच रूम बदला, कधी बंगला होईल का? माझ्या मागून मैत्रिणीचे बंगलेचे बंगले तयार झाले आणि आम्ही नुसतं भाड्यानेच फिरायला. हे आपले विचार आणि देवाचे विचार आहेत की हितला प्रवास हिता संपला, हिला स्वर्गात सोन्याच्या रस्त्यावर मला ठेवायचे. देवाचे प्लॅनिंग, देवाचे प्लॅनिंग आणि आपले प्लॅनिंग. आपण इथल्या चिंध्यामध्येच बेजार आहोत. साडी, अन्न, वस्त्र आणि निवारा. म्हणा, अन्न, वस्त्र, निवारा. कपड्यामध्ये, ड्रेसमध्ये, कारमध्ये, बंगल्यामध्ये, ह्या योजने 3000च्या योजनेमध्ये. पण देवाचे प्लॅनिंग वेगळे आहेत आपल्यासाठी, हे आपल्याला कसं कळत नाही? हालेलुया. परमेश्वराला माहिती आहे, घिसाड्याला माहिती आहे. ज्या लोखंडाला जर कुठला आकार द्यायचा असेल तो भट्टीत पहिले त्याला तापवतो, गरम लाल भडक झाल्यातच आकार देतो, थंडमध्ये आकार देता येतो का? प्रत्येक समस्या, प्रत्येक दुखणं मागे मी प्रचार पण केलेला आहे. प्रत्येक समस्येच्या मागे देव असतो. देव तुम्हाला आकार देण्यासाठी वळवतो. आला काही लोक.